हे गाईज, जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज निघालोय आम्ही डोंबिवलीच्या आगमनाला. पहिलाच आगमन आहे डोंबिवलीमधलं, तर चाललोय बघायला. तर कसा वाटतो आजचा ब्लॉग तर बघत राहा, कारण की आज भावेश नाही आहे या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललोय. तर सिद्ध्या आहे आणि मी आहे.
भावेशची कमी भासते आम्हाला.
भावेशची कमी भासते थोडी. तर बघा कसा वाटतो आजचा ब्लॉग. फायनली तर आम्ही डोंबिवलीच्या आगमनाच्या इथं पोचलो आहे आणि इथं ढोल पथक आहे आणि गणपती बाप्पा तिकडे. डोंबिवलीमध्ये आगमनाला आलो होतो, तर आमचे दोन मित्र भेटले, तर ते पण आगमनाला आले. काय बोलता मग? मजा मजा. फॉलो करा, सबस्क्राईब करा सनीला. त्यांना पण पाठवतो व्हिडिओ, तर बघत राहा पूर्ण व्हिडिओ कशी आहे आगमनाची.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
गाईस, आता आमचं सगळं इकडे बघून झालंय. तर कसे वाटले व्हिडिओ आजचे सांगा. काय भावेश, कसं वाटतं आज?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव भावेश पाटील.
बस एवढंच नको सांगू, आजच्या कसं गेला आज आगमन, कसं वाटतंय?
आणि मित्रांनो, आगमन मला खूप मजा आली. आगमनमध्ये एकदम रावस आगमन झालंय नाही का, पद्धतशीर.
हा का
तू पण सांग ना माझ्यासोबत.
डोंबिवलीमधलं पहिलंच आगमन आहे आपल्या डोंबिवलीमध्ये, तर एकदम अतिशय सुंदर पार पडले आणि अजून पण सुंदर आहे बाप्पा, काय बोलू, एकदम म्हणजे नावच नाही सांगू,
अतिशय सुंदर प्रकारे आगमन पार पडलंय मित्रांनो.
सेम मुंबईची फिलिंग येते ना?
सेम मुंबईची फिलिंग.
तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आहे म्हणून तुम्हाला ब्लॉग तर आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट करा आणि शेअर करा आणि बाजूला अनफॉलो करा.
फॉलो करा. फॉलो करा मला.